दिवाळी निमित्तानं बाजारपेठा सध्या गजबजलेल्या आहेत आणि कोल्हापूरकरांनी सुद्धा खरेदीसाठी मोठी गर्दी केलेली पाहायला मिळते. यावेळी उत्साही ग्राहकांनी सोशल डिस्टन्सिंगचा पार फज्जा उडवत कोरोनाचे नियम पायदळी तुडवलेत. अखेर Kolhapur महापालिकेच्या भरारी पथकाने कारवाई केली, मात्र कोल्हापूरकर या कारवाईला सुद्धा दाद देत नव्हते. आणि या सगळ्याचाच आढावा घेतला आमचे Kolhapur चे प्रतिनिधी Pratap Naik यांनी.
मी आता उभा आहे Kolhapur आतील महाद्वार रोड परिसरामध्ये. आपण बघू शकता दृश्यांमध्ये कशा प्रकारे मोठ्या संख्येनं लोक जे आहेत ते खरेदी करण्यासाठी बाहेर पडलेले आहेत. एकूणच आपण पाहतो की जे कोरोना आहे अद्याप गेलेला नाही, तरी देखील नागरिक मोठ्या संख्येनं खरेदीसाठी बाहेर पडलेले आहेत आणि बाहेर पडत असताना आपल्या मुलाबाळांना घेऊन बाहेर पडलेले आहेत. त्याच्यामुळं कोरोनाचा धोका अधिक संभवतो अशा प्रकारची स्थिती आपल्याला एकूण या सर्व बाजारपेठेत पाहायला मिळते. काही लोकांनी मास्क घातलेला आहे, पण अनेक जण मास्कचा वापर करत नाहीत आणि त्याचबरोबर आपण पाहतो की जी गर्दी आहे, सोशल डिस्टन्सिंग मात्र या ठिकाणी फज्जा उडाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. एकूणच आपण पाहतो की पोलिसांनी असेल किंवा Kolhapur महानगरपालिकेने या ठिकाणी लोकांना आवाहन केलेलं आहे आणि सांगितलेलं आहे की तुम्ही सोशल डिस्टन्सिंग पाळा, त्याचबरोबर सॅनिटायझरचा वापर करा, मास्कचा वापर करा, पण काही लोकच यामध्ये त्याचा वापर केल्याचं दिसून येत आहे. एकूणच आपण बघतो की कर्मचारी आहेत महानगरपालिकेचे, मला सांगा की तुम्ही भरारी पथक आहात, घेऊन जाताय, काय लोक तुम्हाला रिस्पॉन्स देतात, काय काय ऐकतायत का?
कोण ऐकत नाहीत. आलो लोकांना आम्ही वारंवार 10-10 मिनिटाला सूचना देतोय, वारंवार लोक ऐकत नाहीत, सोशल डिस्टन्स वापरत नाहीत दुकानदार. काही दुकानदार कारवाई करून 3-4 दुकानं आम्ही सील केलेले आहेत. आता अतिक्रमण पथक आणून देखील गाड्या हटवल्या गेल्या, तरी पण ते जागेतनं निघून गेल्या, परत हटत नाही जागेवरून.
थोडक्यात प्रशासनाच्या पातळीवर सर्व प्रयत्न केले जात आहेत.
हा, प्रशासनानं पूर्ण पोलीस आणि यांनी प्रयत्न केलेले आहेत, पण तरी पण ते सध्या पब्लिक पण ऐकत नाही आणि दुकानदार पण ऐकत नाहीत.
एकूणच आपण पाहतो की प्रशासन जे आहे ते आपलं काम करते, पण दुसरीकडे मात्र नागरिकांनी सतर्क होऊन आपण पाहतो की कोरोनाच्या पार्श्वभूमीवर खबरदारी घ्यायला पाहिजे, पण नागरिक मात्र त्या पद्धतीनं खबरदारी घेताना दिसत नाहीयेत. त्यामुळे कुठेतरी चिंतेची बाब आहे असं आपल्याला म्हणता येईल. कॅमेरामॅन ओंकार गिरसा, Pratap Naik, Zee Media, Kolhapur.
Zee 24 taas.